नमस्कार, आम्ही महिला गृहउद्योगमधून बी एम ग्रुप कंपनीमधून बोलालो आहे आणि आम्हाला गृहउद्योग असा देतात सर. आम्हाला गृह घरपोच करतात की सरांचं सर्व्हिस चार्ज जे आहे दोन हजार पाचशे, ते रिक्षा सर्व्हिस चार्ज आहे आणि त्यांनी त्या रिक्षाच्या माध्यमातून आम्हाला मटेरियल पोचवतात आणि आम्हाला मटेरियल देऊन त्यांनी आज काम करून उद्या ते स घेऊन जातात परत आणि दुसऱ्या दिवशीचं पण मटेरियल देतात आम्हाला. असं त्यांनी आमच्याकडून काम करून घेऊन वीस दिवसाचं पेमेंट आम्हाला घरपोच करतात. आणि आम्ही ते सर्व्हिस चार्ज भरले की सात महिन्या सहा महिन्याचं सहा महिन्यामध्ये आम्हाला अडीच हजारमध्ये त्यांनी सर्व्हिस आम्ही सा ते सर आम्हाला सात महिन्यामध्ये पोहोचवतात आणि सहा महिन्याचे आम्हाला त्यांनी पेमेंट पण देतात घर पोचायला.
किती महिने झाले तुम्ही करायला लागला काम?
जवळपास आता आमचं जानेवारीमध्ये मी फॉर्म भरलोय, येत्या जानेवारीला वर्ष होतंय आणि पेमेंट पण आमचे चार पाच पेमेंट आलेत आणि अशा भरपूर महिलांचे मी फॉर्म भरलोय आणि त्यांचे पण सरांनी जाऊन पेमेंट घरपोच केलेत.
पण आता अनेक जण आरोप करतात की अ, हे म्हणजे भ्रष्टाचार चाललेला आहे, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
भ्रष्टाचार चाललेला आहे मॅडम, ठीक आहे, पण हे लोक काय करायला अफवा उठवालेत, पण भ्रष्टाचार व्हिडिओ करायलेत, व्हिडिओ व्हायरल, सरांचं नाव नाही, कंपनीचं नाव नाही, फक्त व्हिडिओ अडीच हजार भरून घेऊन जे लोकांचे अं, फसवणूक कराले म्हणून हे व्हिडिओ व्हायरल कराले ते चुकीचं आहे. त्यांनी सरांशी संपर्क करावा आणि सरांकडून बोलायचं, असे व्हिडिओ कोणी पण व्हायरल करू नका. आणि सरांना आम्हाला एवढं सांगायचं आहे की आम्हाला घर गृह बसल्या उद्योग दिलेत, त्यांचे आम्ही आभार मानतो.
मादाकाचे. मी राहतो वडगावला आणि घर बसल्या मला एक मैत्रिणीनं काम दिलं अगरबत्तीचं अजय सरांच्याकडून आणि माझे दहा आयडिया आहेत आणि मी मे महिन्यामध्ये काम घेतलं आहे. दहा आयडिया आहेत माझ्या. मी रिक्षा देते दररोज, सोमवार ते शुक्रवारपर्यंत काम देते मला आणि चार महिने झाला मी व्यवस्थित काम करतो आणि सर पण मला व्यवस्थित, एक महिना लेट झाला तर मला फोन करून आणून पेमेंट वगैरे व्यवस्थित दिलेत आणि ती बायका वगैरे काहीतरी फेक वगैरे बोलतात, ते सगळं चुकीचं आहे.
आम्हाला कामात लई गरज होती आणि सरांनी आम्हाला एका वेळेला असं काम दिले ज आम्ही स- घरा घर जाऊन काम करतो. सरांनी एकच काय केले, आम्हाला संध्याकाळचं काम दिले. आम्ही मनापासून हे काम करतो आणि आम्हाला सरांच्या बद्दल अफ- अफवा वाटले की अ, लोकांनी म्हटले अ, फसवणार, हे हे आम्हाला श- विश्वास नाही. कारण आम्ही सरांसाठी म्हणून आणि लोकांच्या बद्दल आम्ही कुणाचं पण मनात घेणार नाही. सर आम्हाला काम देते, आम्ही गरजपुरतं काम करतो, ह्याचे मी आभारी आहे. आणि हे लोक म्हणतात हे बंद होणार, ते पळून जाणार असं म्हणतात. जे ज्यांना वाटत असेल त्यांनी करू नका, ज्यांना वाटत असाल करा म्हणून, तर आम्ही करणारच. सर पळून जाऊ दे या ना जाऊ दे, खरं आम्ही हे काम करणारच.
नमस्कार, माझं नाव श्रेया नाईक. आम्ही महाद्वार रोड थर्ड क्रॉस इथे राहतो. जर आम्ही दोन हजार पाचशे रुपये जे भरलेले आहेत ते रिक्षा चार्ज आहेत, ठीक आहे. मग त्यानंतर काय झालं की आम्हाला व्यवस्थित तीन तीन महिन्या तीन महिन्याचा पेमेंट व्यवस्थित भेटलेला आहे आणि आम्हाला कुठलीही तक्रार नाही आहे. आम्हाला व्यवस्थित काम मिळत आहे. आम्हाला गरज पण आहे कामाची आणि आम्ही व्यवस्थित पद्धतीने ते देतो पण आम्हाला कसलीच तक्रार नाही आहे.
आमचं काम व्यवस्थित चालू.
आमचं काम थांबवू नका, कंटिन्यू महिन्याला सुरुवात ठेवा.
कितना?
Forty three I D.
Forty three I D.
Forty three I D आहे का? दोन केलेलं.